महाराष्ट्रात महिला आणि अल्पवयीन मुलींवर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराच्या घटना काही थांबायचं नाव घेत नाहीयेत. काही दिवसांपूर्वी बदलापूर इथं दोन चिमुकल्या मुलींवरती लैंगिक अत्याचार झाला होता. या घटनेनं संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली होती. या घटनेच्या जखमा नागरिकांच्या मनात ताज्या असतानाच आता आणखी एक अशाच प्रकारची संतापजनक घटना घडली आहे. बातमी पुढे पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. रंगणात खेळत असलेल्या एका दोन वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आलाय. ही संतापजनक घटना कल्याणजवळील टिटवाळा दहागाव परिसरात घडलेली आहे. मुलगी रडत घरी गेल्यावर आई वडिलांनी तिची विचारपूस केली असता हा प्रकार उघड झालाय. या प्रकरणी टिटवाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तात्काळ कारवाई करत नराधमाला अटक केली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित चिमुकली शुक्रवारी दुपारच्या सुमारास घराबाहेर खेळत होती. त्याचवेळी परिसरातील एक नराधम तिथं आला. त्यानं निर्जन स्थळी नेऊन तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले. अत्याचारानंतर त्यानं चिमुकलीला सोडून दिलं. वेदना असह्य झाल्यानंतर चिमुकली रडत रडत घरी आली. आई वडिलांनी तिला याबाबत विचारण्याचा प्रयत्न केला, पण लहान असल्यानं ती काहीच सांगू शकली नाही. चिमुकलीच्या अंगावर कुठं दुखापत झाली तर नसावी असा संशय कुटुंबियांना आला. त्यांनी तिची पाहणी केली असता घडलेला प्रकार लक्षात आला. आई वडिलांनी तातडीनं पोलिसात धाव घेत या संदर्भातील तक्रार दाखल केली. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन गुन्हा दाखल केलाय. तसंच तपासाची चक्र फिरवत आरोपीला काही तासातच अटक केली आहे.